कागल शहरातील एका 17 वर्षाच्या मुलाला मारहाण करून त्याचं अपहरण केल्याप्रकरणी 5 जणांना अटक झाली. यातील दोघे जण कागल शहरातील आहेत तर तिघे जण Kolhapur आतील आहेत. या 5 संशयितांपैकी चौघे जण पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. कागल पोलिसांनी त्या चौघांना घटनास्थळी फिरवलं. दरम्यान न्यायालयानं पाचही संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
कागल इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील 17 वर्षाच्या मुलाला जबर मारहाण करून त्याचं अपहरण करण्यात आलं. सोमवारी रात्री कागल इथल्या राधाकृष्ण मंदिराजवळ ही घटना घडली. रात्रभर मुलाचा शोध घेऊन तो सापडला नसल्यानं मंगळवारी त्याच्या आईनं कागल पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दरम्यान मंगळवारी सायंकाळी मुलगा घरी परतला. त्यानं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी आर्यन नितीन कांबळे, अनिकेत दीपक कांबळे, समर्थ गोविंद कोगेकर, ओंकार संजय पाटील आणि अवधूत गजगेश्वर या 5 जणांना अटक केली आहे. त्यापैकी आर्यन, अनिकेत, समर्थ आणि ओंकार या चौघांनी त्या मुलाला मारहाण करून त्याचं अपहरण केलं होतं. त्यानंतर त्याला लक्षतीर्थ वसाहतीमधील अवधूत गजगेश्वर याच्या घरात ठेवलं होतं. आर्यन, अनिकेत, समर्थ आणि ओंकार हे चौघेही पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. कागल पोलिसांनी या चौघांना पोलिसी खाक्या दाखवत कागल शहरातील राधाकृष्ण मंदिरासह शाहू उद्यान परिसरात फिरवलं. दरम्यान न्यायालयानं पाचही संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे या प्रकरणाचा तपास करतायत.